गॅस ग्राहकांसाठी सबसिडी मिळवण्यासाठी आता E-KYC करणे आवश्यक झालेले आहे. अनेक लोक असे आहेत ज्यांना अद्याप E-KYC केलेली नाही. E-KYC न केल्यास गॅस ग्राहकांना सबसिडीच्या सुविधेपासून वंचित राहावे लागणार आहे. अशा परिस्थितीत सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर E-KYC करणे गरजेचे आहे. बरेच लोक असेही आहेत ज्यांना सबसिडीच्या सुविधेचा लाभ मिळत नाही. अशा वेळी ग्राहकांनी याबद्दल जागरूक होण्याची गरज आहे. गॅस ग्राहक आपली E-KYC एजन्सीकडे जाऊन करू शकतात. याशिवाय गॅस वितरण स्थळावरही E-KYC केली जाऊ शकते. गॅस ग्राहकांना E-KYC करण्यासाठी आधार card, gas consumer number, mobile number, email I D आणि फोटोची आवश्यकता असते. कोणताही गॅस ग्राहक या दस्तऐवजाद्वारे सहजपणे आपली E-KYC करू शकतो आणि सबसिडीच्या सुविधा चालू ठेवू शकतो. तसेच जो ग्राहक E-KYC करणार नाही, त्याची सबसिडी बंद केली जाणार आहे. तर Online आणि Offline या दोन्ही प्रकारे तुम्ही E-KYC करू शकता. ते बघू. ग्राहकांच्या सोयीसाठी गॅस E-KYC Online आणि Offline दोन्ही माध्यमातून केली जात आहे. तथापि, ऑनलाईनमध्ये मोडमध्ये E-KYC करण्यासाठी तुम्हाला अंतिम दस्तावेज गॅस एजन्सीत जमा करावे लागतील. गॅस ए ग्राहकांना Offline मोडमध्ये E-KYC करण्यात अधिक सोय होऊ शकते, कारण यात गॅस एजन्सी संचालक आपली संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करतात आणि तुम्हाला कोणतीही अडचण येत नाही. तसेच Online मोडमध्ये E-KYC करण्यासाठी प्रक्रिया थोडी जास्त वेळ लागू शकते. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.